कुठे गेला होता? आतापर्यंत थाटातच होत है का नाही? आतापर्यंत पैसा मेरा भगवान, औरत मेरी गुरु, बाल बच्चे साधू संत, पूजा किसकी करू? कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात? कशासाठी येतो? म्याच दिलं तुला सगळं. कोण दिलं? पत्नी कोण दिली? लेकरं कोण दिले? सर्व्हिस कोण दिली? पैसा कोण दिला? हे सगळं सगळं नामाचं महत्व आहे. तुझ्या बाप दाद्यानं पुण्य केलं. माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंग, उपास पारणे राखीला दारवंटा, केला भोगवटा आम्हासाठी. बरोबर आहे का सांगा जा, कारण इथं शिवपुराण चालू आहे. हरीच्या कथा त्याच्यामधून सांगायच्या म्हणजे बरोबर यायला पाहिजे, नाही तर पेटी मास्तर म्हणतील काय चाललं महाराज, हे गाडी गेली ना डोळ्याच्या खाली, असं व्हायला नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. माझं लक्ष त्याच्यातच असल्यामुळे मी बाजूला जाणार नाही. नाही जाऊ दिले अन्य ठाई चित्त, धन्य गोतवीत झाला देव. म्हणून एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, संसार म्हणजे प्रकृतीपासून निर्माण झालेला, प्र म्हणजे प्रकृतीपासून निर्माण झालेला महासागर, महासागर. आणि महासागर एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, नवा म्हणजे नौका, नौका, नवा म्हणजे नौका. आता ही नौका सांगणार आणि मी थांबणार, टाइम झाला आपला, कारण आज सोमवार आहे, परत सगळ्यांना उपवास सोडायचा आहे. नऊ म्हणजे नौका, नौका. सुंदर रूपाचे पाहिले पाखरू, भव सिंधू तारू सापडले. हिरिया सारिखे तेज मनोहर, त्याच्या अंगावर पाच रंग. तुम्हाला नाक कुठं दिलं देवानं? इथं दिलं. हेच जर नाक इथं दिलं असतं तर सगळा पाऊस त्याच्यात गेला असता, चोवीस तास सर्दी झाली असती. नाकाच्या ठिकाणी नाक, डोळ्याच्या ठिकाणी डोळे. दिले इंद्रिय हात पाय कान, मुख बोलाया वचन. हे सुंदर प्रकारचं पाखरू सापडलं, त्याच्या अंगावर पाच रंग आहे, प्राण, अपान, व्यान, उदान, समान. कोण धरून दिलं ते? आ गुरु समर्थांनी दिले ते धरून, ब्रह्मांड भरून पोदाटले हिरिया सारिखे तेज मनोहर. ते वाहत चाललं होतं, त्याला गुरु समर्थानं पकडलं, भक्तिरूपी नावेमध्ये बसवलं. आणि एवढ्यामध्ये बघा तुम्हाला सांगतो, भवा नावाच्या सागरातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. बाहुबळे आकडे एरवी नाकडे खरतडी आवडे तैसा हरी. आता हे झालं हरिपाठ. शिवपाठ सांगतो. बाहुबळे जैसे समुद्री तरण हे जैसे कठीण तैसे तेही. सारखं आहे हरिपाठ, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, शिवपाठ शिवपाठ करा शिवपाठ करा, सारखंच आहे, काही फरक नाही, काहीच बदल नाही. एकदा प्रयत्न केला ना, तुमचं लग्न व्हायच्या अगोदर डी एड केलं होतं का? नवऱ्याला कसं बोलावं, सासूला कसं बोलावं, सासऱ्याला कसं बोलावं. हा, पण तिथून आल्याच्या नंतर बघा एवढ्यामध्ये मंगसुळीचं पाणी लागल्याबरोबर तुम्हाला काहीच कळत नाही, शांत बसा. अरे बापरे, कळत नाही त्याला बी नाही. हो, येडं होतं ते येडं त्या संसाराच्या पुढे आहे ना, संसाराच्या पुढे येडं होतं. म्हणून एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, या भवसागरातून तरुण नेण्यासाठी नौका म्हणजे तुम्हाला सांगतो प्रणव आहे. प्रणव ओ ओ ओ. सकाळी उठल्याबरोबर आपल्या आसनावर गुरुचं ध्यान करायचं. ह्या.